अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आता लवकरच आपला मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, जो अत्यंत पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा मानतो सर्व स्त्रियांसाठी, सर्व लोकांसाठी. नक्कीच महाल म्हणजे मार्गशीर्ष महिना जो आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार आहे जो महालक्ष्मी व्रतासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि भरपूर स्त्रिया असेल, पुरुष असेल, सगळेजण हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार येतात त्याची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा करत असतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत अत्यंत मनोभावे श्रद्धेने करत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आयु आरोग्य नांदावं, घरामध्ये धनधान्याने भरलेलं असावं, माता लक्ष्मीचा वरद हस्त आपल्यावरती सदैव असावा, यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची जी काही व्रतकथा असेल, पूजा मांडणी असेल, उपवास असेल, या सर्व गोष्टी त्यावेळेस करत असतात. तर यंदा आपल्याला म्हणजे जाणून घ्यायचं आहे की आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये की यंदा या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिना म्हणजेच कधी सुरू होणार आहे, सुरुवात कधीपासून होते आहे, त्याचबरोबर यंदा किती गुरुवार आलेले आहेत आणि हो उद्यापन आपल्याला कुठल्या गुरुवारी करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की सर्वप्रथम आता अमावस्या जी आहे, अमावस्या संपला की आपला मराठी महिना बदलत असतो. तर आता आपणास माहिती असेल की आता येत्या शनिवारी तीस तारीख आहे. तीस तारखेला सकाळी सकाळी साडेदहा वाजता सकाळी सकाळी साडेदहा वाजता दर्श अमावस्या ही सुरू होते आणि त्यानंतर एक तारखेला रविवार आहे, एक डिसेंबरला, त्या दिवशी सकाळी रविवारी सकाळी एक डिसेंबरला अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या ही संपणार आहे. आणि अमावस्या संपली की आपली दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. म्हणजेच दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेपासून सोमवारपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर यंदा आता मार्गशीर्ष महिना जो आहे म्हणजे या यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आले आहेत ते आपण पाहूया. कारण की कधी कधी आपणास माहिती असेल की प्रत्येक वर्षी ठराविक असे गुरुवार नसतात. कधी एखाद्या वर्षी चार गुरुवार गुरुवार येतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. तर आपल्याला नक्कीच या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये किती गुरुवार आले आहेत मार्गशीर्ष गुरुवार ते आपण पाहूयात. तर मार्गशीर्ष गुरुवार आपणास माहिती आहे की दोन डिसेंबरला सोमवारी मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे. त्यानंतर पहिला गुरुवार जो येतो तो पाच डिसेंबरला पाच डिसेंबरला पहिला गुरुवार आहे. त्या दिवशी आपल्याला पहिला गुरुवार करायचा आहे. पहिल्या गुरुवारचं म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचं पहिलं जे आपण व्रत पूजा असेल, पूजा मांडणी असेल, व्रत करणे असेल, कथा वाचन असेल, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पहिल्या गुरुवारी पाच डिसेंबरला करायचं आहे. आणि पाच डिसेंबरपासून तुम्ही मार ज्या कोणी महिला पहिल्यांदा हे व्रत करत असतील यावर्षी त्यांनी नक्कीच पाच डिसेंबरला पहिला गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार त्या दिवसापासून तुम्ही संकल्प करून तुम्ही या गुरुवारला म्हणजे गुरुवारच्या व्रताला सुरुवात करू शकता, ज्याला आपण महालक्ष्मीचं व्रत म्हणतो, त्या गुरुवारला सुरुवात करू शकतात. त्यानंतरचा दुसरा गुरुवार जो आहे तो बारा डिसेंबरला आलेला आहे.
बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी दुसरा गुरुवार आहे. तिसरा गुरुवार जो आहे तो एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. आणि त्यानंतर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी हा चौथा गुरुवार आलेला आहे. आणि यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे चारच आलेले आहेत, पाच नाही, चारच गुरुवार आहेत. त्यामुळे आपल्याला चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. कारण की सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आल्यानंतर लगेचच एकोणतीस म्हणजे मला वाटते तीस तारखेला तर लगेच दर्श अमावस्या येते, महिना आपला बदलतो, त्या-, त्यामुळेच आपल्याला सव्वीस तारखेला चौथा म्हणजे यंदा चारच गुरुवार आहेत आणि सव्वीस डिसेंबरला आपल्याला जे च-, म्हणजे चार गुरुवारचं जे काही आपण व्रत केलेलं आहे, महालक्ष्मीचं व्रत किंवा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत, त्याचं उद्यापन आपल्याला सव्वीस तारखेलाच करायचं आहे. एकादशी असली तरी पण त्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. आता हे व्रत जे आहे मार्गशीर्ष गुरुवारचं जे काही व्रत आहे ते सर्वजण करू शकतात, पुरुष, महिला, कन्या, सर्व विधवा स्त्रिया सुद्धा. असं नका समजू की आपण विधवा आहोत, आपल्याला म्हणजे, म्हणजे नाही करता येत, असं नका समजू, काही शंका मनामध्ये आणायची नाही. देव कोणालाही असं उणं दुणं करत नाही किंवा कोणामध्येही फरक पाड करत नाही, त्यामुळे सर्वजण हे व्रत करू शकतात. कन्या, कुमारिका सगळेजण हे व्रत करू शकतात. फक्त एकच आहे, यंदा या वर्षी समजा तुम्ही याच्या आधी हे व्रत करत नव्हते, पण यंदा तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये पाच डिसेंबर पासून जर गुरुवारचं व्रताला सुरुवात करायची असेल, पहिल्यांदाच करत असाल तर मी एक सांगू इच्छिते, एकदा संकल्प करून एकदा जर तुम्ही हा गुरुवाराला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला हे आजन्म पाळावं लागतं. आजन्म तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे लागतात. त्यामध्ये तुम्हाला कधीच मध्ये अधेमध्ये तुम्ही नाहीतर असं म्हणताल की यावर्षी केले, पुढल्या दोन हजार पंचवीस मध्ये मला विसरच पडला, मला लक्षातच नाही राहिलं, मला नाही जमलं करायला, असं शक्य होणार नाही. त्यामुळे ते मला ते गुरुवार करावे लागतील. मा-, आणि कसं असतं, चार गुरुवार आले आहेत यंदा, तर चार गुरुवारचे चारही गुरुवार आपल्याला, अं, म्हणजे ते मार्गशीर्ष गुरुवार भेटतीलच असं नाही. कोणाला मासिक धर्ममध्ये येऊ शकतो किंवा काहीतरी अडचण येऊ शकते, त्यामुळे एखादा गुरुवार राहून जाऊ शकतो. तर त्या गुरुवारी फक्त आणि फक्त उपवास जरी केला तुम्ही मनोभावे श्रद्धेने, घरामध्ये जर कोणी असेल दुसरं तर शिवता शिवत घरात करायची नाही, बाजूला बसायचं. घरामध्ये दुसरं कोणी मुलगी असेल, कोणी असेल करण्यासारखं, त्यांनी पूजा मांडणी करून त्यांनी सगळं केलं तरी चालेल, नैवेद्य दाखवला तरी चालेल, फक्त तुम्ही उपवास करावा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण तो जो गुरुवार आहे तो तुम्हाला काउंटमध्ये धरायचा नाही आहे, कारण की तुम्हाला अडचण आल्या <coughs> अडचण आल्यामुळे फक्त तुम्ही तो उपवास करावा. त्यामुळे असं शंका मनामध्ये आणू नका, कारण की मला चार गुरुवार नाही जमले, चार गुरुवारच व्हायला पाहिजे असं काहीच नसतं. सगळी नैसर्गिक प्रक्रिया असते मासिक धर्माची, त्यामुळे त्याला काही आपण करू शकत नाही. त्यामुळे सांगते की जरी तुम्हाला चार गुरुवार तीन गुरुवार जरी भेटले तरीही चालेल, काही हरकत नाही. देवाची, अ, सम-, म्हणजे आज्ञा समजावी आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी कराव्या. कारण की तीस तारखेनंतर तीस डिसेंबर तीस डिसेंबरला अमावास्या आहे आणि अमावास्येच्या नंतर जो गुरुवार येईल तो जो गुरुवार आहे तो गुरुवार करायचा असतो, तो पौष महिन्यातला गुरुवार येतो, तो क-, करून काहीच फायदा नाही. त्या गुरुवारी उद्यापन करून देखील काही फायदा होणार नाही. त्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की तुम्हाला आणि हे जे व्रत आहे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत, असं नाही की मार्गशीर्ष महिन्यातच करावं, तुम्ही एखाद्या दुसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा एखाद्या पहिल्या गुरुवारी, पहिल्या आठवड्यात पहिल्या गुरुवारी जरी सुरू केलं आणि जर तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं चौथ्या गुरुवारी तरीही चालेल. जर तुम्हाला नाही जमलं मार्गशीर्ष समजा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आहे, काही सुतक आहे, विटाळ आहे किंवा तुम्ही बाहेर गावी चालला आहात, तुम्हाला नाही शक्य होतं चारच्या चारही गुरुवार करणे, तर नक्कीच किंवा उद्यापन करणं शक्य नसेल हो तर यंदा हे राहू द्या आणि एखाद्या महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी, पहिल्या आठवड्यात पहिल्या गुरुवारी तुम्ही सुरुवात करा. या गुरुवारला मार्गशीर्ष म्हणजे महालक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करायची गुरुवारी आणि शेवटच्या आठवड्यातल्या महिन्याच्या शेवटच्या चौथ्या गुरुवारी तुम्ही त्यांचं उद्यापन करू शकता, तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की यंदा मार्गशीर्ष महिना आहे म्हणजे मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो आहे आणि यंदा मार्गशीर्ष दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला यंदा या वर्षी किती गुरुवार आले आहेत, चार की पाच, ते पण कळालं असेल आणि उद्यापन कधी करायचं त्याबद्दल पण माहिती तुम्हाला कळाली असेलच. आणि नक्की अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याबद्दल पण मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samartha.